झालं जेवण मित्रांनो? या बोलूया थोडं काही थोडं आपल्यासोबत, मित्रासोबत काही थोडं बोलणं व्हावं. और मग मित्रांनो, हा बोलू काहीतरी. जेवण झालं असेल संध्याकाळचं तर. खोकला जास्तच आहे ना? तेरे बिना दिल मेरा एक. जेवण झालं का मित्रा? काय झालं आज? गप्पा गोष्टी. थंडी काय म्हणते इकडं? कसं आहेस? बरा आहे ना?
हम्म. चालू आहे ना?
हो, थंडी कमी कशी आहे? हो, थंडी लय बेकार आहे हो भाऊ राजे, लय भयानक. हे झोपलो असं बघ, अंगावर टाकून झोपलं डायरेक्ट. त्यात खोकला, ताप, थंडी, डोक्याला ताप. तुमचं काय चाललंय? जेवण बिवण झालं? जेवण जेवण काय खाल्लाच? साडेआठ वाजता नाही खाल्ला अजून काहीच. अहो, जेवण केलं की नाही पाहुणे? मी आज ते हे खाल्लं, आलूची भाजी, बटाट्याची भाजी खाल्ली आज मस्त. शो ओ भाई, शो शो your हम्म का पुढं काय रे भाऊ? और आगे क्या बोला था आप? शो your क्या? वो नहीं समझ में आया, थोड़ा हिंदी में बात करना. वो तो इंग्लिश तो नहीं जमता. हिंदी इंग्लिश तो सिर के ऊपर से बाउंसर जाता है मेरे. अब भाई, कोई रहेगा, नया रहेगा मेरे यूट्यूब चैनल पे तो सब्सक्राइब जरूर कीजिए, ठीक ना? आप स्क्रीन को दो बार टच करिएगा तो लाइक हो जाएगा. ऐसा टचक टचक करेंगे ना तो हो जाएगा. अठारह ऑफ गेमिंग भाई, आप क्या बोलना चाह रहे हो तो थोड़ा हिंदी में ट्रांसलेट कीजिएगा.
फॅन बंद करा, गोळ्या घ्या. येस येस, फॅन बंद करणार आहे आता थोडं आहे म्हणून. रूममध्ये पोरं पण ना अजून, तर ते पण घेतात. फॅनचा आवाज येतो कधी तुम्हाला लगेच? आणि हे हाय मुंधा मेघा मुंधा, नमस्ते madam, how are you? I am fine. How are you ना? I am fine, but I am काय हम पेशेंट अभी है तो झोपेले है, थोड़ा बुखार है इसीलिए थोड़ा सर्दी चालू है. आप कैसे हो? आपने खाना पीना खाया? यार भाई, आप मेरे चैनल में नए रहेंगे ना तो सब्सक्राइब कीजिएगा प्लीज, और यूट्यूब पे नए रहेंगे तो सब्सक्राइब जरूर कीजिएगा, और स्क्रीन को दो बार टच करिएगा तो लाइक हो जाएगा. इंग्लिश मेरे को ना, इंग्लिश मेरे सिर के ऊपर से बाउंस से चला जाता है, समझ में नहीं आता है इंग्लिश कुछ भी. पढ़ने को आ जाता है कि भाई ऐसे ऐसा पढ़ा है बोल के. फॅन बंद करते ना वो. हम्म सगळ्यांना शंभर येईल, फॅन बंद करा. ओ सबको शंभर आ जाएगा. मैंने एवढा नहीं हो.
चलो यार
ए, अरे भाई थोड़ा आराम से भाई यार.
कहाँ चलो जा रहे अभी तो तेरा नहीं है हमारे पास
दो नंबर
ए अरे चालू
नंबर है।
आले सगळे जागडच सर झालं सगळ्याच लगेच ते आहे.
हमारे का भूखा मारा का है
क्या खाने तो देखना तो खाओ,
हम्म तो
मैं खा रहा हूँ मैं थोड़े फिर बाद में बनो
है.
ठीक है
और आप बताओ
क्या क्या कुत्ता
बता रहा हूँ।
कैसा है?
क्या खाना बता ना।
खावे की बात नहीं है बड़े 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 भाई, अपने जो है कि दो ही टाइम तो मिले अपन के ला ला।
हम्म तुम्ही काय खाल्लं हो बनसोडी? स्वयंपाक केला का नाही अजून?
बता ना क्या खाना।
पैसा तो बेकट नहीं
भाई सबस्क्राईब भी करा यार.
अरे जैसे अपन लगो रखा फांसी लगी अपन
लाईक खा लाईक नऊ जण पाहताय नुसतं
बाहर से क्या
का पैसा
तिघ जण
पैसा है
मांगे ऐसे मांगे
लाईक करतायत, हे काय बरोबर नाही राव,
अभी
नाही का नाही? मग अजून
चलो आ जा
चार्ज कहाँ भैया?
हैं
चार्ज
काय झालं मित्रांनो?
ये अपना चार्ज कहाँ है?
काय झालंय? Good boy, yes thank you. पण तुम्ही जेवण काय केलंय सांगितलंच नाही. तब्येत कशी तुमची? मस्त आहे का?
लीड तो अपनी ही है।
अरे बोल मित्रा, काहीतरी बोल त्याच्यावर टाईप कर.
चार्ज कहाँ है भैया?
टाईप करशील तर मला कळेल.
उधर धरो ही।
का मी काय करू टाईम?
लीड तो अपनी है।
नहीं अपनी
<coughs> माझ्या शेजारी बसला आणि मला बघतोय थोडंसं, मला काहीतरी टाईप करता तुला कळेल की हा का
बस चार चाहिए।
चार्ज में धरो, लगा दो ही मैं फिलहाल।
काहीतरी टाईप केलं म्हणून.
लगा दो ही लगा दो।
मग
लगा दो बता दे।
सगळ्यांनी जेवण बिवण करा, थंडीचे मोसम आहे, गरम गरम जेवण करा.
अरे गया तो अब करता है।
आणि झोप येत नसेल तर थंड पाण्याने आंघोळ करून करा. कारण की म्हणतात ना, थंड पाण्याने आंघोळ केल्यानंतर झोप येते. ठंडा ठंडा पानी से नहाना चाहिए. जैसे कि बात सर्दी हो या ठंडी कुछ भी रहे तो ठंडा पानी से नहाना चाहिए. तो हम तो सुबह सुबह ठंडा पानी से ही नहाते हैं. लेकिन बुखार बहुत है भाई यार, टेम्परेचर बढ़ रहा है मेरा, कभी कभार बढ़ रहा है, सो रहा है, क्या करे.
बाहर गए सर सभी. बाहर जा रहे, बाहर गए वो सभी बाहर जा रहे.
क्या चार है। हाँ, हम जा रहे हो ना।
हाँ.
जेवण गेलेत पोरं सगळे. इथं मस्त जेवण भेटतंय पंच्याऐंशी रुपयात फुल जेवण. पाच सहा पोळ्या, मोठ्या मोठ्या घरात तुमच्या डायरेक्ट मोठ्या मोठ्या चपात्या भेटतात, दोन भाज्या भेटतात, वरण भात, लोणचं, कांदा, शेंगदाण्याची चटणी, ताक, पापड. खूप भारी भेटते, मस्त भेटते एकदम जेवण. इधर खाना बहुत अच्छा मिल जाता है भाई. ए, तू बघतोय मला? ऐ नहीं तो भाई टाइप तो करो भाई, कमेंट करो यार.
आज
कमेंट करेगा तो मेरे को भी समझ आ जाएगा. तुम्ही कमेंट करसाल तर मला कळेल की हा कोण बोलतोय, कसं आहे जेवण, काय आहे, जेवण झालं का तुमचं, तब्येत
वो आया है।
तो है
कशी आहे तुमची.
पसंद है।
मी एक एकच वेळातला कुठे प्रश्न विचारून घेत असतो, जसं की कळेल
खत्म कर लो सौ परसेंट बा का
हैं?
मला.
ट्रेन खत्म कर लो सौ परसेंट।
देखो तुम्हारे मोबाइल से हो रहा जा। हम पूरा दिन देखता है।
मग कुठून कोण कुठून बोलतंय, कुठून पाहतंय ते तर कळेल, सांगा.
मी आता सध्या
हम्म.
भाऊना नाही उजे लावला डायरेक्ट तोंडावर. म- मजा घेतोय माझी.
हॉटस्पॉट बदल दे अभी से।
बदल दो.
बदल दो।
हम्म, आओ.
उन्होंने कैसा पता
ए सुन ना, तू बाहर बाहर जा रहा है ना?
बस।
ए भैया, बाहर जा रहा है ना?
हम्म.
हाँ।
पोरगं चांगले, पोरांनी काम ऐकलं बरं का पण. हा. आणि मध्ये थंडी एवढी आहे की भयानक. त्या भीतीला घामा अं, भीतीला काय म्हणतात ना, भीतीला थंड भीत अं, थंडीगार पडली. या सावलीत माझ्या. अरे हे काय? डॉक्टरकडे जाऊन चेक करून पडून गड्या. थोडा हे वाटवलंय, उद्या हॉस्पिटल जाऊन बघणं पडून करा. प्रॉब्लेम काय नाही. लाईक करा यार मित्रांनो, स्क्रीनला दोनदा टच करा, लाईक होऊन जाईल. सबस्क्राईब पण करा. जेवण झालं का मित्रांनो? हो पराव. अरे जेवण झालं का? खाना खाया का खाना? नमस्ते मित्रा, काय चाललंय? थोडा बुखार ज्यादा है यार, खूप ताप आली मला. बुखार आ गया ज्यादा यार, इसलिए सोना पड़ रहा है. हम्म, ताप जास्त आली ना म्हणून.
अवघड आहे ना इकडे सध्या. आवाज येत असतो म्हणजे तुम्हाला बोलायची रूममध्ये आवाज, बाहेरचे पण आवाज येतात, रूममधले पण आवाज आहे चार पाच, तर ते पण आवाज आहे. आवाज माझा भयानक. तुम्ही कुठून बोलता? जेवण झालं का? कमेंट करा मित्रांनो यार, कमेंट करायला काय हरकत आहे? लाईक नाही केलं तर काही इश्यू नाही, पण मग कमेंट तर करा.
गाड़ी वाला नहीं है।
अरे यार, गाड़ी वो नहीं रहता है उधर, फेंक देने का.
कहाँ?
वो साइड में, रस्ते के उस साइड.
बस रहते उधर.
और वहाँ एक दिन बस है तो उतने जा रही है।
जान दो, एक साथ फेंकेंगे सभी. बाद में देखो.
कचरा मेरा एक अं, मित्र कचरा घेऊन गेला होता, गाडी नाही म्हणून त्याला वापस आणून टाकला परत घरात. रात्री कचरा कचरा फेकून दिला पडतो ना, डब्बा आहे तरी डब्यात टाकून दिलं पडतं. नाही मला वाटतं तर कळालं नाही. ठीक आहे, चालतंच आहे थोडंफार. पण मित्रांनो, तुम्ही कमेंट करायला पाहिजेत ना यार. लाईक ठीक आहे, नाही जमत लाईक होत तुमच्याकडून, लाईक केलं पाहिजे. आता हे पैसे जात तर नाही म्हणा, काही होत नाही पैसे लाईक केलं ना, कमेंट केलं आणि सबस्क्राईब केलं पण काही होत नाही. तुम्ही करत नाही. कमेंट करून सांग, बोललं तरी पाहिजे माणसाने की बा हा काय चाललंय काही नाही जीवनात. माणसाने बोलायला पाहिजे. माणस माणसाच्या मनातलं एक जवळचा माणूस असला की बोलतोय माणूस ना. <coughs> चला, बाय.